नमस्कार मंडळी, आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. यासाठी मी गाजर स्वच्छ धुवून कट करून या प्रकारे मी ग्राइंड केलेला आहे गाजर. बघा किती छान प्रकारे गाजर एकदम बारीक बारीक झालेले आहे. आता इथे दोन चमचे मी गावरान तूप टाकणार आहे. गावरान तुपाने छान अशी गाजराच्या हलव्याला टेस्ट येते. हे ग्राइंड केलेले गाजर मी आता कढईमध्ये थोडं परतून घेतलेलं आहे. आता त्यात मी दोन वाटी दूध टा ॲड करणार आहे. ही एक वाटी झाली आहे. आता दुसरी वाटी मी ॲड करत आहे. तसेच चवीप्रमाणे साखरही ॲड करणार आहे. आणि हो, त्या साखरेमध्ये मी ऑलरेडीच मीठ टाकलेलं आहे. चिमूटभर मीठ टाकायचं आहे. बघा आता हे सर्व सर्व जिन्नस एक जीव करून घ्यायचं आहे. एकत्र असं जिन्नस एकजीव करून घेतल्यानंतर असा गाजराला हलव्याला पाणी सुटतं. आता हे आपण वीस ते पंचवीस मिनटं झाकून वाफवून घेणार आहोत, झाकून ठेवून. बघा आपला गाजराचा हलवा रेडी होत आहे. आता इथे आपण ड्राय फ्रूट्स ॲड करणार आहोत. मी इथे काजू, बदाम, चारोळे, मनुके असे घेतलेले आहे घेतले. बघा आपला गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. हा गाजराचा हलवा खूप छान व टेस्टी होतो. कमी खर्चात आणि कमी साहित्यात हा रेडी झालेला आहे. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला.